नमस्कार मित्रांनो, मी अनिल साबळे आणि Anil Sable बासष्ट अठ्ठ्याण्णव या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो आज आता आपण चालू आहे शेतावरती, कारण खूप दिवसानंतर जसा हिरड्याचा सीजन संपल्यानंतर गेलो नव्हतो, कामावरती जावं लागतं. तर आज शेतावरती आल्यानंतर आपल्याला वांदर मामा भेटलेत, खूप मोठी टोळी आहे त्यांची. तर खूप झाड हलवतात. तर मित्रांनो आज शेतावरती आल्यानंतर आता आपण बघणार आहोत, मी खासच फिरण्यासाठी आलो होतो. तर बघूया आज आपल्याला मग. आणि पावसाचं पण वातावरण आहे, कारण आता पावसाला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. <coughs> आता <coughs> मे महिना संपतच आलेले आहे, आता हळूहळू पावसाला सुरुवात, दर दररोज पाऊस पडत असतो, पण मी आता सुरुवात तर झालीच आहे. तर मला चला शेतावरती फेरफटका मारून येऊया, कारण आता आपण चालू वरती आपल्या काजूच्या बागाकडे. तर मित्रांनो आता आपण या शेतावरती आल्यानंतर आपण एक मोळ पाहिले, तर मी तुम्हाला ते मोळ दाखवणार आहे आणि खूप मोठं मोळ आहे. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पाहायची आणि आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मी तुम्हाला आता मोळ दाखवतो. तर मित्रांनो तुम्हाला आता मी जे मधमाशांचं मोळ आहे हे बघा, ह्या हे जांभळीचं झाड आहे आणि ह्या झाडाच्या हे बघा मी तुम्हाला जवळ झूम करून दाखवतोय. इथे हे बघा या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, इथं काळं असं दिसते बघा थोडंसं, इथं मधमाशांनी मध केलेली आहे. तर खूप मोठं मो मोळ आहे ते. तर ते आपण हे बघा बघायला मिळतं, हे बघा बघून घ्या या ठिकाणी. <coughs> तर मित्रांनो आता आपण ते काढणार आहोत. तर मित्रांनो आता आपण काजूच्या बागाकडे जाऊन येऊया. आणि जे मधमाशांचं जे मोळ आहे ते खूपच मोठे, तर आपल्याला भीती वाटते काढायला, आपण काही काढू शकत नाही. तर मित्रांनो आता आपण आपल्या काजूच्या बागामध्ये आलो. तर तुम्हाला मी दाखवतो, हे बघा. आणि काजू पण भरपूर पिकलेले आहे, तर खाली पडलेत पण, हे बघा हे बघा. तर भरपूर असे काजू पिकले, पण त्याला काही काही कोणी खात नाही आहे. हे बघा अशा प्रकारे काजूचे आमचे हे खूप मोठे मोठाले झाडे झालेत. हे बघा असे मोठाले झाडं झालेली आहेत. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघायचं आहे. तर अजून दाखवतो तुम्हाला, काजूला आहेच भरपूर, पण जरा बारीक बारीक आहेत. तर आज आपण जंगलामध्ये आल्यानंतर सोबत तर आपल्या कोणी नाही आहे, भीती पण वाटते. तर मित्रांनो हे बघा, तुम्हाला दाखवतो, अजून लहान लहान काजू आहेत. तर बघूया अजून काय बघण्यासाठी मिळते आपल्याला. कारण आज सकाळी वाटलं चला रानात जाऊया फिरण्यासाठी म्हणून आलो होतो. तर मित्रांनो खूप असं मस्त रानामध्ये फिरण्यासाठी खूप मजा येते आणि आता चांगली हिरवळा फुटलेली आहे. आणि आता आपण तुम्हाला सांगतो, हे बघा आपण डायरेक्ट आहे ना डोंगराच्या पायथ्याशी आहे बघा, तुम्ही पाहू शकता डोंगराच्या पायथ्याशी आपण आलेलो आहे. हा आहे आमचा मशीडचा डोंगर आहे. तर आपल्या ह्या जंगलामध्ये राणी वगैरे खूप आहेत, बेकर, सांबर, मोर, लांडोरी, पोपट आणि अशा ब भरपूर पक्षी आहेत आपल्या. तर मित्रांनो आता ह्या जंगलामध्ये तुम्हाला सांगायचं तर म्हणलं तर आता पावसाला सुरुवात होणार आहे. तर परंतु काय होते, पक्ष्यांना घ घरटे वगैरे बांधतात, तर पावसामध्ये ते घरटे भिजून जातं. तर मित्रांनो ते पण आपण जुगाड पक्ष्यांसाठी करणार आहोत. तर ते जुगाड आपण पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे की पक्ष्यांना राहण्यासाठी आपण पावसाळ्यामध्ये चांगला खूप चांगल्या प्रकारे निवारा भेटला पाहिजे, त्यासाठी आपण एक प्रयोग केलेला आहे. तो प्रयोग मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की म्हणजे दाखवणार आहे का पक्ष्यांसाठी आपण कशी राहण्याची सोय करणार आहोत. तर ती पण व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघायची, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो आजपर्यंत काय आपल्याला काही बघण्यासाठी मिळालं नाही, रानामध्ये आलो होतो फिरायला. <clears throat> आहेत आमची हिरडीची झाडं बघा, आता हिरड्याचा सीजन संपला आहे आणि तुम्हाला आता मी पळस दाखवणार आहे. आता पळस दाखवायची काही गरज नाही, सगळ्या सगळ्यांनाच माहीत असतो पळस. तर हे बघा आपण पळसाच्या या झाडापाशी आलो आणि आता आपण हे पळसाचे जे पान आहेत त्याचा एक द्रोण बनवणार आहे. द्रोण म्हणजे आपल्याला करवंद तोडण्यासाठी, तर आपण करवंद पण घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा. तर मित्रांनो आता आपण पहिले पानं तोडून घेऊ, ठीक आहे. हे बघा आपण पहिले पानं तोडू आणि नंतर न आपण बनवणार आहे. आणि ते कसं बनवायचं ना ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आपली संपूर्ण बघा आणि इतरांना पण शेअर करा. चला तर हे पळसाचं पा झाडाचं पान आहे, याला पळस बोलतात. तर हे बघा तुम्हाला दाखवते परत परत. तर मित्रांनो हे जे पळसाचं झाड आहे तर याचं म्हणजे आपण पहिल्या जे पंत्रवळी वगैरे होत्या बघा, आपण जेवणासाठी वापरायचो, तर त्याच्यासाठी पण याचा उपयोग केला जात असायचा, परंतु आता काय झालंय, सगळं प्लॅस्टिकचं निघाल्यामुळं ह्या प- झाडांकडं कोणी एवढं लक्ष देत नाही. तर आता आपण पानं तोडून घेऊया. तर मित्रांनो आता आपण एवढी पानं तोडलेली आहेत, पण तरी आपल्याला शॉर्ट पडणार आहे. तर आपण अजून चांगली चांगली पानं घेऊया. तर बघा झाड पण खूप मोठे आहे आणि हे आपल्या जे आपलं शेत आहे ना खाली बघा काजूच्या बागाच्या वरती हे खाली हिरडीचं झाड आहे आणि इकडे बघा शेजारीचं पळसाचं झाड आहे. तर आपण त्याला मस्तपैकी द्रोण बनवून आपण करून त्याच्यामध्ये आपण तोडून नेणार आहोत. तर चला आपण आता द्रोण बनवूया, ठीक आहे. आता ते कसं बनवायचं ते पण मी तुम्हाला आता सा दाखवतो, कारण आपल्या गावाकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्याकडे काही जर करवंद नेण्यासाठी काही नसेल तर आपण हाच उपयोग करतो, बरोबर. तर आता ते आपण जोडणार आहोत त्याला, त्या जोडण्यासाठी आपल्याला काड्या पाहिजे. तर आता इथे एक ठिकाणी आपण बसूया आणि बसून आपण ते बनवून घेऊ, ठीक आहे. तर हे आहेत आपली पळसाचे पान.
तर तर मित्रांनो आता जंगलामध्ये आपण आलो होतो शेतावरती, तर आपल्याला करवंद सापडले, पण पहिले आपण करवंद खाऊन बघूया कसे काय, ठीक आहे. कारण पहिले खाऊन बघू. हा मस्त आहे मित्रांनो, करवंद गुळमट आहेत. आता आपण थोडं तोडूया. तर आता आपण करवंद ही तोडून घेऊन जाणार आहोत घरी. तर मित्रांनो तुमच्याकडं आहेत का असे करवंद, तर आम्हाला नक्की सांगा. जर नसतील तर आपल्या गावाला या. आमचं गाव आहे निमगिरी, जुन्नर तालुका. तसं काय आपल्या ग्रामीण भाग, आदिवासी भाग आपला, आणि आपल्या गावाला भरपूर आहेत सापडतात. पण काय होतं, काम गेलो का करवंद तोडण्यासाठी वेळ भेटत नाही आपल्याला.
तर मित्रांनो हे बघा, आपण एवढी करवंद तोडली आहेत. तर आता आपण दुसऱ्या करवंदीकडे जाऊया, <coughs> बघूया कुठं कुठं अजून करवंद आहेत. पण आपल्याला एवढं भरूनच न्यायचं आहे. पहिले अगोदर आपण खाऊन बघू. हा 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 काय करवंद पिकले राव. मस्त हाय, थोडे आंबट आहे पण नको. हे बघा मागून डोंगर भरपूर आहे, उंच डोंगर आहे. हा हा आमचा मशीरचा डोंगर <clears throat> आणि पूर्ण माळ रान आहे. इकडं आम्ही पहिले ना <clears throat> जनावरं चारण्यासाठी यायचो. <clears throat> इकडं नाही करवंद, पण इकडं असते. आपण बघत बघत जाऊया, ठीक आहे. तर मित्रांनो आपल्याला बघा <clears throat> वांदरं बघायला मिळतात ते बघा, इकडून खालून पळत आहेत. तर मित्रांनो <clears throat> अचानक भेटले आपल्याला. हे बघा कसे उड्या मारतात बघा. तर मित्रांनो आता आपण रा जंगलामध्ये गेलो होतो फिरण्यासाठी. तर आपल्याला काय बघण्यासाठी काय भेटलं नाही, परंतु आपण फक्त आज खास गेलो होतो त्या एक कारण होतं, फक्त आपल्याला बघायचं होतं की बा पक्षी पाण्यासाठी कुठे येतात किंवा त्यांना राहण्याची सोय त्यांनी कशी करतात नाही का, खास हे बघण्यासाठी गेलो होतो. पण तसं काही आपल्याला काही अजून बघायला साठी भेटलं नाही आहे, परंतु आपण त्यांना पावसाळ्यामध्ये त्यांना राहण्याची आपण चांगल्या प्रकारे सोय करणार आहोत. तर मित्रांनो हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की दाखवणार आहे की जे आपल्या जंगलामध्ये चिमणे बरेच काही पक्षी रा आहेत त्यांना आपण राहण्याची सोय करणार आहोत. तर मित्रांनो आता आपण खूप उशीर झाल्यामुळे आपण घरी चाललो आहे.
तर तुम्हाला मी दाखवतोय बघा, आता आपण एवढी एवढी आपल्याला वानवळं भेटले, वांगी. आपण वांगी घेऊन जाणार आहोत घरी. हे बघा, आमचे काशीनाथ साबळे शेतावरती राहतात, त्यांनी आम्हाला वांगी दिली होती. करवंद पण भरपूर खाली, करवंद खाऊन खाऊन तर माझे तोंड चिटकायला लागले आता. तर इकडं आहेत आमच्या सोनू अक्का, बकरं चारायला आली आहे. तर चला मी त्यांची बकरं पण तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा. जाता जाता तुम्हाला आपले बैल पण मी दाखवणार आहे. तर आता आपण विहिरीवर जाऊन हात घेऊया, ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण आपल्या विहिरीपाशी आलो आहे. तुम्हाला विहीर पण दाखवतो आमची. बघा पाणी खूपच खाली गेले, खराब पाणी झालेले. हे बघा, ही आहे आमची विहीर आणि पाणी भरपूर खाली गेले, भरपूर कचरा आहे त्याच्यामध्ये. तर मित्रांनो हे बघा, आपण रोप भाजले, असे रोपं भाजणी केली जाते. तर तुम्हाला बघायला मिळते. हे बघा, जेवढ्या जागेमध्ये आपल्याला रोप टाकायचं तेवढी जागा आपल्याला भाजून काढायला लागते. तर हे आम्ही शेणखत म्हणजे त्याला गवर बोलला जातो, तर हे गवर टाकून आम्ही अशा प्रकारे ते भाजून घेतले. आणि भाजल्यानंतर याच्यावरती आपण इंद्रायणी किंवा आंबेमोहर, साळ, खडक्या असे भरपूर पिकं आपल्याला म्हणजे रोपं टाकता येते. तर अशा प्रकारे रोप भाजले बघा. तर आता मी चला तुम्हाला मी दाखवतो आमचे बैल. तर मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण बघा आणि आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पुढची व्हिडिओ मात्र बघायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जंगली प्राणी यांच्यासाठी आपण राहण्याची व्यवस्था कशी केली जाते हे तुम्हाला मी त्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो आप नक्की व्हिडिओ बघायचे आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता तुम्हाला आमचे राघू बाबा त्यांचे बैल मी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, इथं त्यांनी त्यांचे बैल बांधलेले आहेत, ठीक आहे. या जवळ घेऊन दाखवतो. हे बघा, हे त्यांचे दोन बैल आहेत. आणि इकडे बघा, जे आपण शेणखत शेतीसाठी वापरतो तर त्याचा ढीग पण कसा लावला आहे बघा. असा शेतीसाठी तो कणा लावा लागतो. तर मित्रांनो आता हे आहेत आपली बैल. आपण मांडव वगैरे केलेला आहे, आता निवांत बसले.
हे बघा, मस्त निवांत बसले, त्यांना वैरण वगैरे आहे घातलेली. तर मित्रांनो हे आहेत आपली बैल. ठीक आहे, तर आता आपण घरी जाणार आहोत. हे बघा, आणि डोंगराच्या पायथ्याशीच असलेली ही आमची वस्ती आहे. म्हणजे एक झाप म्हणजे पडाळी बांधलेली आहेत जनावरांसाठी, राहण्यासाठी जनावरांना अशा प्रकारे व्यवस्था केली शेतावरतीच. तर हे बघा इकडं खाली पण आहेत. आणि हे बघा इकडं आमच्या गुलाबदादाचे बकरं बांधलेले आहेत. हे बघा, ठीक आहे. तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत घरी. आता भूक लागली आणि कामावरती पण जायचं आहे, त्यामुळं आता सध्या आपण चाललो आहे घरी. आणि घरी गेल्यानंतर आता आपण जेवण वगैरे करून कामावरती जाणार आहोत. तर आता सध्या कामाची खूप गडबड चालू आहे, कारण आता पावसाळा चालू व्हायला सुरुवात झाली. काही लोक सरपण वगैरे पावसाळ्यासाठी साठवून ठेवतात, जनावरांना काही गवत वगैरे सगळं भरायचं काम चालू आहे. तर तुम्हाला खोटं वाटायचं हे बघा सरपण व्हायचं काम चालू आहे, हे खास पावसाळ्यामध्ये जाळण्यासाठी, बरोबर. तर असं डोक्यावरती ते सरपण वाहून नेलं जाते. तर आता आपण जाणार विहिरीवरती. आता विहीर दुसरी विहीर आहे, त्यात आता हात देऊ करून खाऊन खाऊन फार हात चिकट झाली. तर आता आपण विहिरीपर्यंत आलो आहे. हे बघा मॅडम, आम्हाला पाणी मिळेल का? बरं नको हात तर धुवायचे. हम्म वांगी वांगी. तर मित्रांनो आता आपण हात धुतोय, करवंद खाऊन खाऊन फार हात खराब झाले. ते करवंदाला चिक राहते भरपूर, चिक चिटकला हाताला. आणि आपल्या गावातली काही माणसं इथं कपडे धुण्यासाठी येतात, महिला मंडळ विहिरीवरती. तर आता मी दाखवतो तुम्हाला तिथं जे जुनी खूप जुनी विहीर आहे आहे आमची. आणि ती विहीर म्हणजे त्या टायमाला ज्या वेळेस ती विहीर खोदली, खोदल्यानंतर ते कसं रस्ते काम केलं हे पण मी तुम्हाला दाखवतो. माझा हात देऊन उद्या फक्त. काय चिमणे कपडे देऊ आले काय तू? पप्पा कामावर गेला का? अरे कधी निघायचं?
तर मित्रांनो आता आपल्याला हात धुवून झाले. आता हे बघा तुम्हाला मी दाखवणार आहे का हे पूर्ण दगडाचं आहे, हे बघू शकता. हे खूप जुनं आहे आणि हे दगडाचं कोरलेलं आहे. कोरून हे खास बैलांना पाणी पिण्यासाठी हे याला आमच्याकडं काय म्हणतात, काय म्हणतात याला, हाळ. याला बकरा जनावरांना, बकरांना, म्हशींना वगैरे पाणी पिण्यासाठी हे खास बांधलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर पाणी जर खराब झालं तर त्याला काढण्यासाठी इकडे एक होल आहे, तुम्हाला मी ते पण दाखवणार आहे. हे बघा इथं असं होल आहे, इकडून आतून असं कागद लावायचं, हे बघा बाहेर पाणी निघते. खराब पाणी झाल्यानंतर ते पाणी पण काढून टाकता येते. तर अशा प्रकारे हे आपल्याला बघायला मिळते. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगायचं आहे. हा आहे पाण्याचा हाळ. आमच्या आदिवासी ग्रामीण भागामध्ये याला पाण्याचा हाळ बोलतात. तर तुमच्या गावी गाव काय बोलतात ह्या काय आम्हाला माहीत नाही, पण आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही नक्की सांगायचं आहे. आणि हे बघा आपली जी विहीर आहे अशा प्रकारे रस्ते काम करून घेतलेले आहे. बघा काही महिला मंडळ आमची गावची लेडीज इथं कपडे धुण्यासाठी येतात. तर हे बघा आणि विहीर खूप छोटी आहे, पाणी खूप खाली गेले. तर हे बघा पाणी खूप खोल गेले आणि खराब पाणी झालेले, ते काय पिण्यासाठी वापरू शकत नाही आपण. इकडे कपडे धुवायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला दाखवलेलं पाण्याचं हाळ हे बघा अशा प्रकारे हे पाण्याचं पूर्णपणे कोरून काढलेले हे बघा. तर मित्रांनो तुम्हाला आता मी पाण्याचं जे टाका आहे हे पण दाखवले. तर मित्रांनो आमची विहीर पण दाखवली. आज रानात गेलो होतो. तर आजचं जे तुम्हाला मी दा व्हिडिओच्या माध्यमात जे दाखवायचं काम केलं तर हे तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो पुढच्या वेळेस आपण एक जंगलातील प्राण्यांसाठी आपण राहण्याची सोय करणार आहोत. तर मित्रांनो पुढची व्हिडिओ नक्की बघायची. आणि तर मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा शे आणि इतरांना व्हिडिओ शेअर करत चला. तर भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्यायची. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र, जय आदिवासी. तर मित्रांनो थांबतोय, धन्यवाद.